मित्रांनो, वासरू ही कविता आपल्याला काढायची आहे आणि मला वाटते ही कविता तुम्ही भरपूर वेळा ऐकली असेल, त्यामुळे तुम्हाला ते चाल पण माहीत असेल.
हो. नाही.
हां
नाही.
हां वासरू या कवितेची चाल कोणाला माहीत असेल तर सांगा. माहीत जर नसेल तर मी तर सांगणारच आहे. प्रतीक्षा, माहीत असेल तुला? तुला माहीत आहे सृष्टी? दीपाली? बरं, मी म्हणतो, तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणा. जर चाल पटली तर ठेवू, नाही तर आपण दुसरी कुठली तरी पाहू. वासरू. ऐका म्हणा, चालू आहे ना? ऐका म्हणा वाचा. हां, वासरू, ऐका म्हणा वाचा. आता माझ्या पाठीमागे म्हणा. उढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. उढाळ वासरू राणी आले फिरू,
ओढाळ वासरू राणी आले पेरू,
कळपाचा घेरू सोडून या.
कळपाचा गेरू सोडूनिया,
कानामध्ये वारे भरुनिया न्यारे,
कानामध्ये वारे भरुनिया न्यारे,
फेर धरी फिरे रानमाळ.
फेर धरी फिरे रानोमाळ.
मोकाट मोकाट आफाट आफाट,
मोकाट मोकाट अफाट अफाट,
वाटेल ती वाट धावू लागे.
वाटेल ती वाट जाऊ लागे.
ओढाळ वासरू राणी आले फिरू,
ओढाळ वासरू राणी आले पेरू,
कळपाचा घेरू सोडून या.
कळपाचा गेरू सोडूनिया.
विसरुनी भान भूकनी तान,
विसरुनी भान भुकनी तान,
विसरुनी भान भूकनी तान,
विसरुनी भान भुकनी तान,
पायांखाली रान घाली सारे.
पायाखाली रान घाली सारे.
थकून या खूप सरता हुरूप,
थकुनिया खूप सरता हुरूप,
थकून या खूप सरता हुरूप.
थकुनिया खूप सरता रूप,
आठवे कळप तया लागी,
आठवे कळप तया लागे.
फिरू जाता मागे दूर जाऊ लागे.
फिरू जाता मागे दूर जाऊ लागे.
आणखीच बागे भटकत,
आणखीच मागे भटकत.
आणखीच भागे भटकत,
आणखीच मागे भटकत.
पडता अंधारू लागले हंबरू,
पडता अंधारू हारले हंबरू.
पडता अंधारू लागले हंबरू,
पडता अंधारू लागले हंबरू.
माय तुले करू शोधू येई,
माये तुले करू शोधू येई.
माय तुले करू शोधू येई,
माये तुले करू शोधू येई.
ओढाळ वासरू राणी आले फिरू,
ओढाळ वासरू राणी आले फेरू.
कळपाचा घेरू सोडून या.
कळपाचा गेरू सोडून या.
या कवितेमध्ये नेमकं हा जो कवी आहे अनिल, कुणी असेल कवी त्या ठिकाणी, त्या कवीला नेमकं सांगायचं काय आहे त्याच्यावर चाल असते. नाही तर कवितेमध्ये आहे, कवितेमध्ये आहे दुःख, कवितेमध्ये काय आहे दुःख, आणि तुम्ही चाल लावाले डिस्कोची, तर जमते का? कोणी मेलं तिथं बाया रडते ता, रडताना रड रडते ता, रडताना दुःख कसं असते? ज्यावेळेस कोणाचा वाढदिवस असते, पार्टी असते, तेव्हाचं हसणं कसं असते? आनंदाचं असते. उगाच बाई रडायली, रडताना जर ती हसत असेल, हा म्हणजे रडत रडताचा भाव तिथं हसण्याचा असेल तर लोक हसतील की नाही?
हो.
कशा रडतात बाया? हां हां सांग.
काऊन गेला?
हां, काय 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 मग हे अर्णवसारखे तसं रडते बाबा, मग ते याच्यावर मग हसते तर मग माय चांगली बाप मेला, माय मेला, भाऊ मेला, आणि कसं रडू लागलं माय ते माणूस, असं म्हणते की नाही? तसं जमत नाही. तर त्याला दुःखा ठिकाणी दुःख पाहिजे आणि आनंदाच्या ठिकाणी आनंद पाहिजे. आता ही जी कविता आहे ही काय आनंदाची कविता नाही, दुःखाची आहे.
दुःखाची.
कोणा दुःखाची आहे? त्या वासराच्या. आणि वासरू आपण त्या दिवशी शिकलो, आपण कळप, फ्लॉक शिकलो की नाही? कळप. या कळपामध्ये तो वासरू होता. आणि जनरली लहान लहान पिल्ले मोठ्या कळपामध्ये त्यांच्या आईच्या छत्रछायेखाली असते. तर आई त्यांना सांभाळते, आईचं लक्ष असते, कुठं जरी ती चरत गेली तर आपलं पिल्लू कुठं आहे ती पाहत राहते. पण आई एका दिवशी कधी कधी तिच्या कामामध्ये मग्न झाली आणि तिला त्याचं पिल्लू कुठं गेलं पताच लागलं नाही, आणि ते पिल्लू बिचार मागच पडलं आणि ते परेशान झालं. त्याची परेशानी या कवितेमध्ये सांगितली. हां, तर हे वासरू त्या कळपापासून गायब झालं. तर गायब झाल्यावर त्याच्या मनातल्या ज्या भावना आहेत ते या कवितेमध्ये आलेल्या आहेत. आता कविता आपण चालीत चालीत तालासुरात म्हटली. आता पुन्हा एकदा म्हणायची, कशासाठी म्हणायची याचं स्पष्टीकरण पाहायचं, नेमकं कवितेमध्ये काय सांगितलं. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. इथं शब्दाला बघा, घेरू घेरू, हा घेरू, घेरू म्हणजे घेराव. घेराव म्हणजे काय? घेराव म्हणजे एखादं वासरू बघा कळपामध्ये कसं असते, ते एक तर पुढे नसते मागे नसते, ते असं मधी असते, त्या घेरावमध्ये असते, घेरावमध्ये, म्हणून त्याला घेरू म्हणलं. राणी आले फिरू, राणी आले फिरू, रान म्हणजे काय इथं? रान म्हणजे जंगल. रान म्हणजे काय?
जंगल.
म्हणजे त्या कळपाचा घेरू सोडला आणि ते जंगलामध्ये गेलं बिचार. कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेरधरी फिरे रानोमाळ. कानामध्ये वारे म्हणजे काय? कानामध्ये वारे भरून या न्यारे. आता कानामध्ये वारं म्हणजे काय असते? याच्या कानामध्ये ॲक्च्युली वारं नाही गेलं. आपण म्हणतो ना कधी कधी की ते मुलगा ती मुलगी बिघडली आणि तिच्या कानामध्ये वारं गेलं म्हणतं. वारं गेलं म्हणजे याच्या कानामध्ये त्याला लोक जे सांगायले ते काहीच ऐकू येईना झालं त्याला, त्याच्या मनानंच आपला कारभार करावा वाटायला, कानामध्ये वारं गेलं म्हणतं. मग हे लहान होतं, हे फिरायला आलं त्या जंगलामध्ये खायला, ते नवीन आलं, त्यानं तिथले झाडं पाहिले, वेगवेगळे झुडपं पाहिले, फुलं पाहिले, दुसरे प्राणी पाहिले आणि ते फिरत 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 त्या कळपापासून ते बाजूला गेलं. कानामध्ये वारे भरून येणारे फेर धरी फिरे रानमाळ. आणि तो काय झाला, रानमाळ तो फिरत गेला आपल्या कळपाला सोडून. पुन्हा काय झालं, मोकाट मोकाट आफाट आफाट, मोकाट मोकाट आफाट आफाट, वाटेल ती वाट धावू लागे. इथं बघा मोकाटला शब्द आला. मोकाट म्हणजे कोणतेही बंधन न पाळणे, सैर सैरपणे फिरणे. आपण म्हणतो की नाही मोकाट असल्यामुळे काऊन वागायला, मोकाट्याचा अर्थ काय होते? मोकाट्याचा अर्थ त्याला कुठलेच बंधन नाही. तो बंधन म्हणजे काय? नियम घरच्यांनी सांगितलेले, ही गोष्ट करायची, ती गोष्ट नाही करायची, ही गोष्ट चुकीची आहे, ती गोष्ट बरोबर आहे, ही ज्यांना कळते त्यांना बंधन आहेत आणि ज्यांना ही गोष्ट कळत नाही त्यांना बंधनं नाहीत. मग याला पण तसंच बिचारायला बंधनं नसल्यामुळे मोकाट मोकाट हे फिरू लागलं. बंधन या या कळपामध्ये बंधनं काय होते? कळपामध्ये बंधन असं होतं की लहान जनावरानं कळप सोडून बाहेर जायचं नाही, पण हे कळप सोडून बाहेर गेलं म्हणजे यानं बंधन पाळलं नाही, मग हे मोकाट झाले. पुढे काय झालं? विसरून भान भुकनी तहान.
भान विसरलं, त्याला भूक लागलेली विसरलं, त्याची तहान विसरलं. तुम्ही भूक तहान कधी विसरता तुम्ही माहिती आहे का तुम्हाला? खेळताना, मोबाईलवर गेम खेळताना तुम्हाला भूकही लागत नाही, तहानही लागत नाही, लागते पण तुम्ही विसरून जाता. तसं हे विचार विसरून गेलं. पायाखाली रानं घाली सारे, पायाखाली चालत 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 सगळं रान ओलांडून ते कुठपर्यंत गेलं, त्याला पताच नाही की आपण कळप सोडला. थकून या खूप सरता हुरूप. हुरूप बघा शब्दाला येतो, हुरूप म्हणजे उत्साह. आधी त्याला उत्साह होता, मस्त फिरायचा, आता ते थकलं. थकून या खूप सरता हुरूप, सरता हुरूप म्हणजे त्याचा आता उत्साह संपला. जे काय उत्साह होता ते फिरू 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 त्याचा सगळा संपला. आठवे कळप तया लागी, आठवे म्हणजे आठवणीने त्याला आता त्याच्या कळपाची आठवण येऊ लागली. तुम्ही खूप वेळ खेळता बाहेर, खूप खेळता, पण तुमचा जे हुरूप आहे, उत्साह आहे, ते केव्हा ना केव्हा संपते ना. आणि मग तुम्हाला काय आठवते? घर आठवते, आपली आई आठवते, भूक लागते पुन्हा. तसं याला याचा कळप आठवू लागला. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भा भागे भटकत. म्हणजे भागे म्हणजे दमून थकून, आणि फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, ते मागं फिरू लागलं पण ते दूरच जाऊ लागलं. आणखीन आणखीच भागे भटकत म्हणजे ते असं केल्यावर काय झालं, ते आणखी थकलं. हे बघ, भागे म्हणजे दमणे, थकणे. जंगलामध्ये कसं असते माहिती आहे का? जंगल जे असते, आता हे जंगल आहे मोठं, याच्यामध्ये कसं असते, एकदा या झाडामध्ये माणूस अडकलं, रस्ता कसा असते, सरळ असते, ठरलेला आहे, इकडे येळेगाव आहे, इकडे बाबळी आहे, इकडे आपलं गाव आहे, इकडे कॅनल आहे, हे ठरलेलं आहे. पण जंगलामध्ये झाडं असते तर बारीक बारीक रस्ते असते तर, आणि याच्यामध्ये एकदा जर माणूस अडकलं की त्याला त्याचा रस्ता सापडत नाही. त्याला वाटते आपला रस्ता इकडं आहे, ते जाते वरच, इकडं जाते, इकडं जाते, म्हणजे माणूस फिरते खूप पण त्याला रस्ता सापडत नाही. म्हणजे फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, म्हणजे फिरू लागलं मागं मागं पण ते दूरच जाऊ लागलं. आणखीच भागे भटकत, मग काय झालं, भागे म्हणजे दमून गेला ते, आणखी ते काय झाला, दमून गेला. पडता अंधारू लागले हंबरू. अंधारू म्हणजे अंधार, आणि हंबरू म्हणजे काय? हंबरणे माहिती आहे का तुम्हाला? हंबरणे, हंबरणे माहित नाही? कसं असते हंबरणे?
म्हणजे ते भीते.
नाही नाही, हंबरणे म्हणजे ते ओरडते ना ते.
हो.
सकाळी सकाळी बघा, छोटं वासरू असलं, गाईचं दूध प्यायचं असलं की ते हंबरते की नाही ते? कसं हंबरते? आ असं काय ते करते ना ते, आंब्या असं करते की नाही, जांभळ्या त्याच्या थोडक्यात.
उत्साह जमा.
मग ते, आणि त्यांचं हंबरणं म्हणजे काय असते, आपल्या आईला बोलवणं असते. तुम्ही हंबरता कसं, आई म्हणता, बाबा म्हणता, पण त्याला आई बाबा म्हणता येत नाही, मग ते हंबरते. मग याला याच्या आईची आठवण येऊ लागली आणि ते हंबरू लागलं. माय तू लेकरू शोधू येई. मग काय, माय तू लेकरू शोधू येई. आता याला लेकराला तर काय माय सापडणं झाली, माय तूच ये आणि तुझ्या लेकराला शोध. तुम्ही जेव्हा बाहेर जाता, घरी येत ना, तेव्हा वाट पाहून पाहून तुमची आई तुम्हाला शोधायला येते कधी कधी, व लेकरू कुठं गेलं म्हणून. मग आता लेकरू तर थकलं, हे खूप फिरलं, याचा उत्साह संपून गेला, पुन्हा वापस याच्या प्रयत्नामध्ये लागलं, पण त्याला वापस येताच येणं गेलं. तर मग आता वेळ कोणाची होती? मायची होती. माय तू लेकरू शोधू ये, माय तू काय कर, तुझ्या लेकराला शोधायला ये.
तू लेकरू शोधू लय. ये.
इथं काही शब्द दिले आहेत, यातले बरेच शब्द आपण पाहिले. ही कविता पाठ करायची या चालीमध्ये, घरी गेल्यावर दोन वेळा लिहायची, हे होमवर्क आहे तुमचं. आणि त्यानंतर हे शब्द पुन्हा पाठ करून टाकायचे, घरी गेल्यावर दोन वेळा लिहायचे. आता याचा जे स्वाध्याय आहे, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा, हे आपण लगेच पाहू. हां, आता बघा, हां, स्वाध्यायामध्ये बघा काय गोष्टी लिहायच्या आहेत. हां, स्वाध्यायामध्ये बघा पहिला प्रश्न आहे, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. एक दोन वाक्यात म्हणजे कसं असते, एक किंवा दोन वाक्य. वाक्य म्हणजे काय, म्हणजे आपला ओळ म्हणजे वा नुसती ओळ नाही, वाक्य म्हणजे जिथं त्याचा अर्थ लागते.
ओळी
मी जर एक ओळ लिहिली अशी, काय ओळ लिहिली, आमच्या शाळेमध्ये खूप, झाली ओळ पूर्ण, पण त्याला काय अर्थ लागला का?
आमच्या शाळेत खूप
आमच्या शाळेमध्ये खूप उजेड आहे.
आमच्या शाळेत खूप खिडक्या आहेत.
हां, मग हे झालं वाक्य तयार. मग असे दोन वाक्य लिहायचे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न पहिला वाचते प्रतीक्षा, वाच.
रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते?
हम्म हा, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करू लागलं सांगा बरं, काय करते वासरू?
सर, ते खुरूप सोडून गेलं. वरड
रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते?
वरडते.
कळपाचा घेर सोडून जाते.
हा, काय करते?
कळपाचा घेर.
गेरू सोडून वरडते.
कळपाचा घेर सोडून गेलं. बघा, कधी तुम्ही ऐक नाही जत्रेमध्ये जाता, आई आपल्याला हात धरून असते, मग आपल्या आई संगत फिरावं लागते.
हो हो.
ती भांड्या दुकानात गेली भांड्यात जा, स्टेशनरीमध्ये गेली स्टेशनरीत जा, बांगड्याच्या दुकानात गेली बांगड्यात जा. पण तुम्हाला बांगड्या पाहिजे नसते तर भांडे पाहिजे नसते तर स्टेशनरी पाहिजे.
आपल्याला काहीच
तुम्हाला जायचं असते आकाश पाळण्यामध्ये, तुम्हाला त्या कुरकुंजीमध्ये बसायचं असते, तुम्हाला मौत का कुवा पाहायचा असते, तुम्हाला जम्पिंग जपान खेळायचं असते, तुम्हाला आईस्क्रीम खायची असते, पाणीपुरी खायची असते.
जम्पिंग जपाट.
मग तुम्ही काय करता, आईचा हात सोडता, जत्रामध्ये त्या गर्दीमध्ये जाऊन घुसता. मग नंतर माईकमधून आवाज येते, आहो येते लेकरू हरपलं कोणाच तरी, ज्याचं कोणाचं आहे त्यांना घेऊन जा. बारकं लेकरू हरपत एखाद्या वेळेस. तसं मग याला फिरायचं होतं, त्याला त्या कळपात करमने गेलं. मग रानात फिरा. आता बघा, एक किंवा दोन वाक्यात लिहायचं आहे, उत्तर एक वाक्यात पण संपते. रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू कळप सोडून जाते.
कळपाचा जाते.
हे याचं उत्तर आहे. हं? प्रश्न दुसरा वाचते सौरभ.
तहान भूक विसरून वासरू काय करते? विसरून
हां, तहान भूक विसरून वासरू काय करते?
फिरते.
पायाखाली रान घाली सारे.
फिरते.
सारे.
हां, पायाखाली रान गेले सांग ना. तहान भूक विसरून वासरू सर्व जंगल फिरते, पायाखाली सर्व रान घालते, त्याला ती तहान भूक आठवत नाही.
नाही.
हां, अर्पिता वाच तिसरा प्रश्न.
वासराला कळपाची आठवण केव्हा येते? पड
हां, केव्हा केव्हा होते?
वाटेल ती वाट धावू लागे.
वाटत धावू लागे.
हां, असं प- ते कवितेत नाही सांगायचं, आपल्याचं उत्तर गद्यमध्ये लिहायचं.
पडत
वासराला कळपाची आठवण केव्हा येते? जेव्हा ते फिरून फिरून खूप थकते, त्याचा उत्साह संपते, तेव्हा वासराला आपल्या कळपाची आठवण येते.
येते.
थकुनिया खूप सरता
याचं हे उत्तर.
हरूप आठवण कळप तया लागे.
हां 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 मग याचा गद्यमध्ये लिहायचं, पद्यमध्ये आहे ना, याला गद्यमध्ये लिहायचं. जेव्हा वासराचा हुरूप म्हणजेच उत्साह संपतो तेव्हा वासराला किंवा किंवा आणि तो दमतो, भाग दमतो, थकतो, तेव्हा त्याला आपल्या कळपाची आठवण येते.
भागतो.
हे हे तीन प्रश्न तुम्हाला याची उत्तर लिहायचे आहेत, हे शब्दार्थ लिहायचे आहेत, ही कविता लिहायची आहे आणि ही कविता पाठ करायची आहे.
खाली दोनदा.
हे जे खालचा भाग आहे हे काही लिहायचा नाही.
हो.
हे झाला तुमचा होमवर्क.
हो सर. ही कविता दोनदा लिहायची आहे. हो.
नाही, कविता एकदा लिहिली तरी हरकत नाही, फक्त ती तुम्हाला पाठ करावं लागेल.
पाठ करायची.